नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की सहकारी गृहनिर्माण संस्था ज्यांची सभासद संख्या 250 किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांच्या निवडणुकीची काय सद्यस्थिती आहे, किंवा घेतल्या जाऊ शकतात किंवा नाही. तर अद्यापर्यंत जर तुम्ही Dear Society channel subscribe केला नसेल तर तात्काळ करून घ्या, नोटिफिकेशन ऑन ठेवा. सहकारी गृहनिर्माण संस्था, Apartment या संदर्भामध्ये तसेच फ्लॅट ओनर म्हणून तुमचे जे काय अधिकार असतात त्या संदर्भातल्या अपडेट्स या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न असतो. तर मंडळी, महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या निवडणुकांमुळे, विधानसभेच्या निवडणुकांमुळे सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या निवडणुका या पुढे ढकलण्यात आल्या होत्या. 31/12/2024 पर्यंत निवडणुकांवरती स्थगिती ठेवण्यात आली होती. सहकार निवडणुकीचे जे आयोग आहेत त्यांनी या निवडणुका सुरू करण्यासाठी आता आदेशित केलेलं आहे. 6 जानेवारीपासून या निवडणुका पुन्हा ज्या टप्प्यावरती बंद झाल्या होत्या, स्थगित झाल्या होत्या, त्या टप्प्याच्या पुढे त्या निवडणुका घ्यायला आता सुरुवात करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच तुमच्या संस्थेचा निवडणुकीचा प्रस्ताव अद्यापर्यंत जर गेला नसेल तर तो सुद्धा आता तुम्ही सादर करू शकता आणि तुमची निवडणूक संस्थेची पंचवार्षिक निवडणूक तुम्ही लावून करून घेऊ शकता. तुमचा जो निवडणुकीचा प्रस्ताव आहे तो निवडणुकीचा प्रस्ताव हा मतदार यादीसह E1, E2, E3 अशा विहित नमुन्यांमध्ये सुद्धा द्यायचा असतो. तर लवकरात लवकर जमा करा आणि पंचवार्षिक जी निवडणूक आहे ती निवडणूक तुम्ही करून घ्या. धन्यवाद.